उपवासाची तिखट शेव बनवण्यासाठी मी तर सगळ्यात अगोदर तर दोन बटाटे किसून घेतलेत. जे आपली नेहमीची किसणी असते त्याच्यावरती त्याचा किस करून घेतला आणि पाण्यामध्ये ठेवला आहे. त्यानंतर आता इथे मी एक वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे, एक चमचाभर मिरची पावडर घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले. अगदी कमी साहित्य आहे. आता इथे मी साबुदाण्याचं पीठ घरीच बनवलं आहे. एक वाटी साबुदाणा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे, छान असं बारीक पीठ तयार करून घेतलं आहे. ही शेव बनवायला आपल्याला बाहेरून कुठलंही साहित्य आणायचं नाही, अगदी चार साहित्यामध्ये कुरकुरीत शेव तयार होते. आता इथं हे दोन बटाट्याचा किस करून घेतला आहे, तर मी ह्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे आता. आणि त्यानंतर तिथे एक चमचाभर मी लाल तिखट घातलं आहे, म्हणजे हे फक्त मिरची पावडर आहे, ह्याच्यामध्ये कुठलाही गरम मसाला नाही, फक्त मिरची पावडर घातले. त्यानंतर तिथे चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं. आणि जे आपण साबुदाण्याचं पीठ करून घेतलं आहे मिक्सरला, तर हे पीठ थोडं थोडं करून याच्यामध्ये घालून घ्यायचं. त्याचबरोबर एक चमचा मी गरम तेल घातलं आहे. आता इथं जसं आपल्याला लागेल तसं साबुदाणा पीठ वापरायचं. आता इथं मी दोन बटाटे घेतले होते, तर या दोन बटाट्यासाठी मला हे एक वाटी साबुदाणा पीठ लागलं आहे. आणि अगदी साबुदाणा पीठ घरी करायचं म्हटलं तरी अगदी पटकन होतं मिक्सरवरती, तर हे नक्कीच घरी आपण करू शकतो पीठ. आता इथे मी हे सर्व पीठ घेते आणि थोडंसं पाणी घालते आणि छान असं पीठ तयार करून घेते. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं अंदाज घेत पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. जास्त पाणी घातलं तर खूप पातळसर होईल, आपल्याला पीठ जास्त पातळसुद्धा नाही किंवा जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. तर आता दाखवते मी, इथं थोडं थोडं पाणी घेते आणि छान असा पिठाचा गोळा करून घेते. जास्त एकदम घट्टसुद्धा केलेलं नाही आणि जास्त मऊसुद्धा केलेलं नाही. आता एक दहा मिनटं हे पीठ बाजूला ठेवून देऊया आणि त्याच्यानंतर बघूया पीठ छान आता मऊ झालं आहे. आता इथे शेव बनवण्यासाठी मी इथं शेवगा घेतला आहे. आता याच्यामध्ये ज्या चकत्या असतात त्याच्यातली ही थोडीशा मोठ्या होलची चकती घेतली आहे. तुम्हाला जर बारीक एकदम बारीक शेव असेल तर अगदी बारीक होलची चकती घ्या. तिथे मी थोड्याशा मोठ्या होलची चकती घेतली. आता हे सर्व पीठ ना या शेवग्यामध्ये घालून घ्यायचं आणि पीठ जास्त घट्ट असेल तरी शेव पाडताना थोडंसं आपल्याला हाताला जास्त दाब द्यावा लागतो, त्यासाठी जास्त घट्टसुद्धा नाही जास्त पातळसुद्धा नाही, जेणेकरून ती शेव एकमेकाला खूप जास्त चिटकेल असं पीठ नाही बनवायचं. तर अगदी मध्यम चपातीला पीठ करतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ बनवायचं. आता इथं तेल छान गरम करून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी ही शेव घालून घेते आणि अगदी दोन मिनटामध्ये ही शेव तळून तयार होते. अजिबातही जास्त वेळ लागत नाही शेव तळण्यासाठी आणि तेलसुद्धा जास्त लागत नाही, खूप कमी तेलामध्ये ही शेव तयार होते. तर बघू शकता इथं मस्त अशी उपवासाची कुरकुरीत शेव तयार झाले. छान अशी कुरकुरीत होते, बटाटा असल्यामुळे साबुदाणा असल्यामुळे छान शेव कुरकुरीत होते. आणि ही शेव अगदी ना महिनाभर म्हटलं तरी खूप छान कुरकु कुरकुरीत टिकते. बंद डब्यामध्ये ठेवून दिली ना तर खूप छान अशी महिनाभर कुरकुरीत राहते. आता याच पद्धतीने मी इथं सर्व शेव करून घेते. तर बघू शकता खूप मस्त असे हे शेव झाले.
छानपैकी तर शेव तयार झाले आणि नेहमीचे जर उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळं म्हणून ही मस्त कुरकुरीत तिखट उपवासाची शेव नक्की करून बघा. अगदी कमी वेळात कमी साहित्यामध्ये फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण ही शेव करू शकतो. महिनाभर छान अशी कुरकुरीत राहते. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, रेसिपी आवडली असेल तर करून बघा. कमेंट असतील तर नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू परत छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.